तर आता निघालो आम्ही ऑपरेशनसाठी आणि बघा काय वाटतंय.
असं बसला. काय वाटतंय, थोडा थोडा डर.
डर डर लगता है. एक्सपिरियन्स माणूस को डर पण नाही नाही एक्सपिरियन्स कसला आणि कसलं काय, डर तो लगता ही है.
एक्सपिरियन्स करायचा. हा.
हं? असं बरं चला, असं तसंच चाललंय, तसंच व्यवस्थित सगळं होऊ दे. काय प्रोसेस होते काय होते ते सांगू तुम्हाला, बघू. हां, बघत राहा. चला हॉस्पिटलला त्या इकडे गेले होते भेटू. Welcome back to the vlog. हे बघा रेनबो लाईफ हॉस्पिटल, इथे हिचं ऑपरेशन होणार आहे आणि आलो आता आम्ही दोघंच आहेत, बाकी घरातले वगैरे येतील इथे. <clears throat> आता पहिले हिला ॲडमिट करून घेऊ, आजच ऑपरेशन आहे. चला आतमध्ये बाकी सगळी प्रोसेस करतो, मग भेटतो तुम्हाला.
फोन आला, ताईचा फोन आला असेल.
चला, तर रूम दिली आपल्याला अशी आणि ते चेंज वगैरे केलं हिने.
सगळं काढून ठेवले त्याच्यात.
हां ठीक आहे, तर काढले ना,
नाकातली पण काढली, त्याच्यात बांधली.
ठीक आहे ठीक आहे. बरं अशी रूम दिलेली आहे. ब्लॉगची आपण आता सुरुवात करतोय. पोचले आपण, आजच्या दिवसच हे करणार आहे. तर थोडं मग अशी थांबवलं होतं इथे, या साईडला रिलेटिव्हला बेड दिला आहे आणि तिकडे पेशंटसाठी आहे. तर मग हिच्यासोबत कोणी एकजण थांबू शकतं. डिलेक्स रूम आहे आणि आता 1 वाजताचा टाईम दिला आहे आपल्याला. आता वाजलेत बघा किती, 10:30.
मी 8:30ला खाल्लेलं ना म्हणून.
8:30ला खाल्लेलं म्हणून लेट झालं. तिला 7 वाजता सांगितलं होतं.
मी उठली 7 वाजता, चपाती भाजी पण
मग ना मुलींना सोडते तेव्हा अलाराम लावतेस ना सकाळी, मग आज लावला नव्हता का? हां,
नाही लावली.
6 तासाचा गॅप पाहिजे ना खाण्यापिण्यामध्ये, असं आहे ते. तर ठीक आहे बघूया. आज 1 वाजताचा टाईम दिला, आता 10:30 वाजलेत. तिला काही खायचं प्यायचं नाही आहे.
हा बोल नाही, फोन केलेला, मिस कॉल दिला होता.
बघूया कसं होतं आहे. पोचले आता, आता तरी मीच आहे इथे.
हो, रूममध्येच आहेत आम्ही आता आलो.
तर घरी फोन करून वगैरे सांगते ती.
बाहेर ठेवली.
बघूया पुढे कसं काय होतं, तुम्हाला सांगतो मी. रूमची थोडीशी टूर देतोय बघा.
हा, ते बोलतात मला दुकान बंद होता ना,
या साईडला इथे विंडो आहे
व्यापारला बघितलं दुकान बंद होता. हा,
पर्सनल, इथे टॉयलेट बाथरूम,
हो, पर्सनल रूम द्यायला सांगितलंय ताईने.
TV दिलं आहे,
रूम सेपरेट दिलाय ना.
सेपरेटच आहे ना.
हा, हो दिलेले ताई.
आणि इथे असं चार्जिंगला पॉईंट वगैरे आहेत आणि हे सगळं आहे. म्हणजे एक रिलेटिव्ह थांबून आणि हे करू शकतो, लक्ष देऊ शकतो व्यवस्थित.
एक रूम आहे जिथे थांबून त्याला रूम आहे, बेड आहे त्याला.
चला कसं इथं ऑपरेशन तर काय होतं वगैरे ते सगळं बघत राहा, ब्लॉग्स येतच राहतील.
हो हो,
कालचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा, ठीक आहे.
पाणी नाही आलं.
चला
जाऊ दे.
आता जे सलाईन लावली आहे तिला इथे,
हां.
आत्ता वाजलेत 10 वाजून 40 मिनटं.
हो चल.
तिथे चाललंय बोलणं बहिणींशी वगैरे, आईशी वगैरे. हे घरी पण एक फोन कर ना मुलींना, घरी पण फोन करून बोल त्यांच्याशी,
बोले ना बोले आईशी.
आहे ना. तर मी आहे ना, मी सौरभ जोशीचा ब्लॉग बघत होता आणि ती काय करते बघा,
त्याचाच ब्लॉग बघते.
ती पण तिकडे सौरभ जोशीचाच ब्लॉग बघते. कुठला blog? The first flight her first international flight
Saurabh Joshi. आजचा आहे.
आजचाच आहे, बघते मी. आता झोपल्या झोपल्या काय करेल नाही का?
ते संपल आता थोड्या वेळात. सलाईन संपल.
असा एखादा म्हणजे मला याला फोटो घेता येईल ना, असं एक्सप्रेशन थंबनेलसाठी. सलाईन वगैरे लावली आहे त्याची, अजून संपली नाही, आले संपाले एवढे एवढे.
माझं कसं असते, कधी कधी मला हॉस्पिटल याला नेली ना ऑपरेशनला,
ते थांबव, ते मिस होईल तुझं.
ते माझं कधी कधी कसं असते, ऑपरेशनला नेली ना तर मला कधी कधी उलट्या पण होतात, चक्कर पण येते.
माहिती आहे, माहिती आहे मला. ऑपरेशनला नेल्यावर
तिथं आतमध्ये.
वासाने होत असेल तुला. तर हिचं ऑपरेशन आहे 1 वाजता आणि जेवणाचा टायमिंग पण इथला तोच आहे, आता 11 वाजलेत. सलाईन तिची संपायला आले. तर आता विचारायला आले होते जेवण वगैरे तुम्ही घेणार आहेत का काय. तर आता तिचं 1 वाजता ऑपरेशन आहे, 12:30 1 वाजता, मग कसं काय करणार, त्याच्यामुळे नाही सांगितलं. संध्याकाळीच बघू आता काय असेल ते. म्हणजे एक माणूस प्रॉपर इथे 2-3 <laughs> दिवस राहून आणि हे करू शकता आहे ना. बरं, फॅसिलिटी चांगली आहे, पण त्या फॅसिलिटीसोबत पैसे किती लागतात ते बघू आता, आहे ना.
हो मग.
तर जसा टाईम जवळ येतो धाकधूक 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 होत चालले. हां
भीती वाटते ना.
आहे ना.
मग.
बाप, असं करायला लागतं त्याला वाईड अँगल, तेव्हा ते व्यवस्थित येते ना व्यवस्थित.
हो.
चला आता जेव्हा नेतील ना ऑपरेशनला वगैरे तेव्हाच आपण हे करूया, भेटू आणि ऑपरेशनच्या नंतर. हा ब्लॉग कदाचित मोठा होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे बघा तो ब्लॉग अजून अपलोड केला नाही, अपलोड करायला लागेल. चला तो पण अपलोड करतो. कालचा ब्लॉग हा, म्हणजे ह्याच्या आधी जो तुम्ही बघितला असेल तो, नसेल बघितला तर जाऊन बघा नक्कीच. सलाईन लावली आणि तिचं मगाशी BP वगैरे चेक केलं तर BP थोडंसं लो होतं. सकाळी तिने काय नुसता नाश्ता केला, चहा वगैरे काय पिली नव्हती. 8-8:30ला नाश्ता केलेला तिने. इथे जरा TV वगैरे लावला आहे, तारक मेहता वगैरे. जायच्या आधी थोडंसं माइंडसेट माणसाचं थोडंसं हे असलं पाहिजे ना, काही लावलं नाही बघितलं नाही तर डोकं तिचं त्याच्यातच राहील टेन्शनमध्ये, आहे ना.
बीपी लो.
हो.
अजून कोणी आलं नाही अजून तरी, मी एकटाच आहे. तिचा भाऊ येतोय, तो पण येईल थोड्या वेळामध्ये. तो आला की मग थोडंसं घरी जाऊन मला चार्जर वगैरे काय आणायचं असेल तर ते आणता येईल.
ताई आहे.
हां हां, तिची बहीण पण येते मोठीवाली, ताई तिची. येतील थोड्या वेळात, पोचतील ते लोक. 1 वाजताचा टाईम दिला आहे, आता वाजलेत 11:30. आता बाथरूमला जाऊन आली ती मगाशी, पण बाथरूम बिथरूम एकदम मस्त स्वच्छ आहे,
हॅलो, पुढे
प्रॉपर. डीलक्स रूम का फायदा. इथे तारक मेहता लावले ती बघतोय.
चार्जर.
आता ती सलाईन काढली होती, ती लावायला सांगतो आणि मी जरा बाहेर चाललोय, तिचा भाऊ येतोय तेवढ्यात 10-15 मिनिटात तो येईल. घरी जाऊन येतो.
लवकर बारीक.
इथे चार्जर वगैरे काही चांगला नव्हता, तर चार्जर वगैरे आणतो.
एक तासात ऑपरेशनला घेतील, म्हणजे 12:30ला घेतील.
1 तासात ऑपरेशन आहे. आता वाजलेत 12ला 10 मिनटं कमी आहेत.
लवकर या,
मग मी पटकन जाऊन आणि एक 10-15 अर्धा तास लागेल मला समजा, अर्ध्या तासात येईन मी रिटर्न.
लवकर या जा. हा जा.
मग तो 1 वाजता तिचं ऑपरेशन आहे, काय सांगितलं त्यांनी तर.
12:30ला या. 1 वाजता ऑपरेशन म्हणजे मला 12:30ला न्यायला बघतील.
ठीक आहे.
मगापासून जायला पाहिजे होतं तुम्ही.
हां तेच मगाशी बसून राहिलं, मी बोललो येते येते घरातली माणूस तुझे, मग काय करणार, इथे कोणतरी पाहिजे ना माणूस एक, कोण ना कोणतरी.
जा. नाही तर काय, उद्या गेलं तरी चालेल ना, संध्याकाळी दुपारी वगैरे.
आता चाललंय ना मी,
हा जा जा.
येतो मी परत. तोवर घरून काय सामान आहे तिचं थोडंफार टावेल वगैरे आपल्याला लागेल ना, इथे टावेल नाही, हे नाही आहे.
तिला बेल वाजवते म्हणजे ती सांगेल किती वाजता येणार आतमध्ये.
चला तर मला झाला उशीर, मी गेलो होतो घरी. घरून येईपर्यंत मला वाजलेत 1:40 आणि तिला घेतले ओटीमध्ये 12ला, सॉरी 1ला 10 मिनटं कमी असतील तेव्हाच तिनं फोन केला होता मला. आता बघतो वरती जाऊन काय कसं काय आहे ते. चला आता जयवंत आलाय, जयवंतने गाडी लावली होती इकडेच, तो आतमध्ये थांबला होता हॉस्पिटलमध्ये आणि मी आलो एवढ्यात नाही बघतो तर गाडी त्यांनी तिथे बाहेर लावली होती. त्याला म्हटलं इकडेच लाव, आतमध्ये पार्किंग असते. त्याला सापडत नव्हतं म्हणून त्याला लोकेशन पाठवलं, तर तेवढ्यात तो पण पोचला. चला गाडी मी पण लावली त्याने, वरती जाऊन बघूया काय प्रकार आहे. दुपारचे 2 वाजून 8 मिनटं झालेत. तिला ऑपरेशन थिएटरला नेलं आहे, अजूनपर्यंत आणलं नाही. मी इथे रूममध्ये वाट बघतोय, बघूया किती वेळ लागेल अजून. ना आतमध्ये नेलं, बाहेर आणल्याशिवाय कळणार नाही आपल्याला नक्की काय कसं काय ते. ऑपरेशन नीट जाऊ दे एवढंच फक्त इच्छा आहे, व्यवस्थित होऊ दे. आणल्यानंतर ती अनकॉन्शियसच असेल, थोडंसं दाखवतो मी फुटेज, बाकी नंतर मग जेव्हा ती शुद्धीत वगैरे येईल तेव्हा नंतर बघू आपण. तर गाईज आहे आजचा दुसरा दिवस, आपण सकाळचा चहा पितोय, ते ब्लॉग वगैरे बघतोय आणि <clears throat> मुली दोघी नाश्ता करतायत, चहा आणि बटर. पाण्याचं लई लफडं आहे राव, पाणीच येत नव्हतं काल, तर पाणी संपलं होतं, आज कसं कसं भरायला घेतलंय.
आणि मी पोचलो होतो लेट, जसं तुम्ही लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं, लेट मी पोचलो होतो तिथे आणि माझी त्याच्यामुळे भेट झाली नाही. मी बराच वेळ थांबलो रूममध्ये, पण ऑपरेशन करून तिला नेलं ICUमध्ये. ICUमध्ये गेल्यानंतर मग खाली आणल्यानंतर मला मी भेटलो, बघितलं तिला आणि तोवर ती काही शुद्धीमध्ये नव्हती. आता ती शुद्धीत आली वगैरे ते संध्याकाळी मी जायचं तर फार लेट गेलो, कारण घरामध्ये सामान भरायचं होतं, कांदे, बटाटे, इतर गोष्टी. घरात आपण जेवण बनवणार, यांना भुकेला नाही ना ठेवू शकत. तर मग ते भरून घेतलं आणि मग नंतर तिचे भाऊ वगैरे थांबले होते, भाऊ वगैरे सगळे थांबले होते तिथे. ते या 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 म्हणजे 10 वाजेच्या आसपास, म्हणजे पाणी बिणी भरल्यानंतर मग नंतर सांगतात नाही ते थांबू नाही शकत. म्हणजे मी गेलो 11 वाजता, पण म्हणे थांबू नाही शकत. मग आता बोला काय करायचं, थांबू नाही शकत तर मग तिथे जे सामान होतं काय होतं ते घेतलं आपण. ती शुद्धीत वगैरे आलेली पण भेटून देत नव्हते ICUमध्ये. म्हणाले टाईम नाही, व्हिजिटिंग आवर्समध्ये या आणि मग भेटा वगैरे. तर आज तिला का बघूया आपण काय शिफ्ट करतात काय करतात. तर आजचा ब्लॉग तुम्ही पुढे बघा, पण हा जो ब्लॉग कालचा आपण झाला आणि आतापर्यंत तो मी करतो इथेच एंड. आणि आता आम्ही जाणार, तो तिला बघणार आपण आणि काय ब्लॉग आहे तो तुम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये बघा. हा ब्लॉग मी करतो इथेच एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.